सोलापुरातील एका सुपारी व्यापाराची लाखोंची फसवणूक झाल्याची घटना उघडकीस आली आहे. मुसा कमालशाह मुर्शद, वय पासष्ट, व्यवसाय सुपारी विक्री, राहणार चारशे चव्वेचाळीस शास्त्रीनगर, बाळासाहेब ठाकरे हॉस्पिटलच्या पाठीमागे, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून इक्बाल मोहम्मद हुसेन शेख, वय अंदाजे अडोतीस, राहणार सदुसष्ट महात्मा फुले नगर, मजरेवाडी, सोलापूर याच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत फिर्यादीत म्हटले आहे की मुसा कमाल शाह मुर्शद यांचा वडिलोपार्जित किरकोळ आणि होलसेल सुपारी विक्रीचा व्यवसाय आहे. सुपारी व्यवसायाचे दुकान हे शास्त्रीनगरमध्येच मौलाली चौक येथे एस एम ट्रेडर्स या नावाने आहे. सन दोन हजार एकोणीस मध्ये इक्बाल मोहम्मद हुसेन शेख हा माझ्या एस एम ट्रेडर्स या दुकानातून सुपारी खरेदी करण्यासाठी आला. यावेळी इक्बाल शेख याने माझ्या दुकानातून तीन टन सुपारी रोखीने खरेदी केली. यानंतर इक्बाल शेख हा वारंवार माझ्या दुकानात सुपारी खरेदी करण्यासाठी येत आणि तो दीड क्विंटल व दोन क्विंटल अशी सुपारी रोखीने खरेदी करत होता. यामुळे तो चांगल्या परिचयाचा झाला. यानंतर इक्बाल मोहम्मद हुसेन शेख हा फोन करून सुपारीची ऑर्डर देत आणि त्याच्याकडे कामास असलेले नियाज शेख व सुलेमान शेख यांना माल नेण्यासाठी दुकानात पाठवित होता. यानंतर दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी इक्बाल मोहम्मद हुसेन शेख हे दुकानावर आला आणि म्हणाला की माझे एक पेमेंट अडकले आहे, ते पेमेंट आले की मी तुम्हाला एकदम रक्कम देतो असे म्हणून उधारीवर मला माल द्या असे विचारले. इक्बाल शेख याने माझ्या दुकानातून सुमारे पाच वर्ष रोखीने माल नेल्याने तसेच त्याने या दरम्यान माझा विश्वास संपादन केल्याने मी इक्बाल मोहम्मद हुसेन शेख यास काही एक हरकत नाही, मी तुला दोन महिने उधारीवर माल देतो, पण मला दोन महिन्यानंतर माझ्या खरेदी केलेल्या मालाचे पैसे दे असे सांगितले. यानंतर इक्बाल मोहम्मद हुसेन शेख याने ज्या ज्यावेळी फोन करून सुपारीच्या मालाची ऑर्डर दिली त्या त्यावेळी मी नागपूर येथील व्यापारी इम्रान सुपारी ट्रेडर्स आणि उमर ट्रेडिंग कंपनी यांना फोन करून मालाची ऑर्डर देऊन त्यांना मालाचे ऑनलाईन पैसे देऊन इक्बाल मोहम्मद हुसेन शेख याला त्याच्या सांगण्यावरून त्याच्याकडे कामाला असणारे नियाज शेख आणि सुलेमान शेख यांच्या ताब्यात मी ऑर्डर केलेल्या सुपारीचा माल देत होतो. यानंतर दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी अचानक इक्बाल मोहम्मद हुसेन शेख याच्या मजरेवाडी येथील दुकानात गेले असता मला इक्बाल मोहम्मद शेख याचा कामगार सुलेमान शेख याने सांगितले की इक्बाल मोहम्मद हुसेन शेख हा चार ते पाच दिवसांपूर्वी लोकांचे पैसे घेऊन पळून गेलाय. तेव्हा माझी खात्री झाली की इक्बाल मोहम्मद हुसेन शेख, वय अंदाजे अडोतीस, राहणार सदुसष्ट महात्मा फुले नगर, मजरेवाडी, सोलापूर याने माझा विश्वास संपादन करून दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस ते दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजीपर्यंत माझ्या शास्त्रीनगर मौलाली चौक येथील एस एम ट्रेडर्स या सुपारीच्या दुकानातून एकूण तेरा लाख बेचाळीस हजार नऊशे सत्तावीस रुपये किमतीचा सुपारीचा माल खरेदी करून त्या मालाचे पैसे न देता पळून जाऊन माझे आर्थिक नुकसान केले आहे. इतकेच नव्हे तर याबाबत मुसा कमाल शाह मुर्शद यांनी अधिक माहिती देताना सांगितले की त्यांनीच नव्हे तर अनेक दुकानदारांनी अशीच फसवणूक झालेली आहे. याबाबत अधिक माहिती मुसा कमाल शाह मुर्शद यांनी दिली.
मुसा मुर्शद, ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी संघटनेचा प्रदेशाध्यक्ष, तसेच एस एम ट्रेडर्स सुपारीचे दुकान दुकान मालक चालक के इक्बाल मोहम्मद हुसेन शेख हा व्यक्ती माझ्याकडे कमीत कमी पाच ते सहा वर्षापासून सुपारी घेण्या खरेदी करण्याकरता येत होता. की त्याने जर विश्वास संपादन करण्याकरिता कमीत कमी पाच वर्ष त्याने माझ्याकडनं रोखीने व्यवहार केला. कधी पाच लाखाचं, कधी सहा लाखाचं, कधी आठ लाखाचं, तर कधी दहा लाखापर्यंत त्यांनी माझ्याशी व्यवहार केला. यानंतर की त्यांनी सांगितलं की माझं बँक प्रकरण होत होणार आहे आणि मी आपल्याला एक एक रकमी रक्कम देतो म्हणून गेल्या चार महिन्यापासून चार महिन्यात तेरा तेरा ते चौदा लाखाचा त्यांनी माझ्याशी घोळ घातला. तेरा ते चौदा लाख रुपये घेऊन तो माझे फरार झालेला आहे. की त्याच्या आधी त्यांनी मला सांगितले की चाचा माझे लोन पास होणार आहे, बँकेच्या कर्मचाऱ्यांना कमिशन दिल्याशिवाय ते लोन पास करत नाहीत म्हणताना माझ्याकडे पैसे नसताना सुद्धा मी इतराकडून दोन लाख रुपये त्याला घेऊन दिले. त्याचाही भुर्दंड मलाच बसलेला आहे आणि एक लाख ह्याच्या आधीची रक्कम माझ्या माझी त्याच्याकडे होती, म्हणजे सतरा ते साडेसतरा लाखाचा त्यांनी मला फसवणूक केलेली आहे.
ही ही फसवणूक अ, कि- किती महिन्यात झालेली आहे?
तो हे चार महिन्यात झालेली आहे, तीन ते चार महिन्यात, की माझं बँक प्रकरण होणार आहे, वीस लाख रुपये माझ्याकडे येणार आहेत, ती एक रकमी मी तुम्हाला देतो असं म्हणून त्यांनी बोळवण केली आणि मग मी रक त्या रकमे रकम रकमेची फसवणूक झाली.
एकूण रक्कम किती आहे? आपण सांगतात सतरा ते अठरा लाख, इथं तेरा लाख आहे, म्हणजे
तेरा लाख बेचाळीस हजाराचा तर माझ्याकडे जे मी नागपूरवरून जे माल मागवत होतो त्या पावताच्या आधारे तेरा लाख बेचाळीस हजार वर चिल्लर रक्कम आहे, हे आहे, आणि एक लाख माझी मागील बाकी. आणि दुसरी गोष्ट ज्याच्याकडून मी व्याजाने पैसे घेऊन घे दिले ती दोन हजार रुपये मी आज स्वतः भरत आहे, त्याची डायरी माझ्याकडे आहे की रोज दोन हजार रुपये त्या व्यक्तीला मी भरतोय. असे धरले तर किती होतात तुम्हीच हिशोब करा.
हा पळून गेला हे तुम्हाला कसं माहीत झालं? म्हणजे नेमकं
पळून गेला की मी त्याच्या दुकानी गेलो. दुकानी गेल्यानंतर मला त्याचे जे कामगार माझ्याकडे त्याचे कामगार येत होते की त्यांच्याकडून मला कळालं की सदर व्यक्ती दोन दिवस झालं पळून गेलेला आहे त्याच्या. मग त्यानंतर मी डी सी पी कबाडे सरांना भेटून सगळी वकील यांच्या पर यांच्याकडे सर्व माहिती पुरवली. अंतिम माहिती टायपिंग करून सदर साहेबांना सर्व निवेदन देण्यात आलो. त्याला आज यश आलेलं आहे की आज एफ आय आर दाखल झाली. की डी सी पी साहेबांना एकच कळकळीची विनंती आहे की मी आज आहे सिनियर सिटीजन, आज कुठलाही काम मला होत नाही. मी दुकानी बसूनच फक्त सुपारी विक्री करत होतो, पण आज माझं सगळं भांडवलच हे व्यक्ती घेऊन पळून गेलेला आहे फसवणूक करून. की त्यांना विनंती आहे की लवकरात लवकर लवकर तपास करून ह्या व्यक्तीला पकडण्यात यावे. तसेच या व्यक्तीकडे पासपोर्ट आहे, शक्यतो तो देशाबाहेरही पळून जाऊ शकतो. तर सी पी साहेबांना आणि डी सी पी साहेबांना विनंती आहे की लवकरात लवकर या व्यक्तीला पकडण्यात यावे.
अं, फक्त आपलीच फसवणूक झालेली आहे का अजून सोलापुरातील व्यापाऱ्यांची फसवणूक झाली आहे?
सोलापुरात कमीत कमी पाच ते सहा कोटीचा हा भ्रष्टाचार आहे. पाच ते सहा कोटी लोकांना यांनी फसवलेलं आहे. आज हे व्यक्ती लोक पुढे यायला भेट आहेत की एफ आय आर दाखल केल्यानंतर आमच्यावर काय कारवाई होईल का, याकरता लोक येत नाहीत. माझा लिगल व्यवसाय आहे, त्याकरता मी स्वतः एफ आय आर दाखल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.